दक्षिण सोलापूर तालुक्यात अनेक गावांमध्ये मोठ्या उत्साहात वाजत गाजत संभाजी आरमारच्या शाखांचा उद्घाटन सोहळा पार पडला.
शेकडो कार्यकर्त्यांसोबत दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशन, हिपळे, आहेरवाडी, तिल्लेहाळ आणि बोरुळ या गावांमध्ये मोठ्या उत्साहात वाजत गाजत संभाजी आरमारच्या शाखांचा उद्घाटन सोहळा पार पडला. युवा शक्तीचा उपयोग युवकांना निर्व्यसनी बनवत सक्षम बनवण्यासोबतच जनहितासाठी करून संभाजी आरमार मजबूत आणि शिवविचार बुलंद करण्यासाठी प्रयत्न करू, असं प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी यावेळी बोलताना केलं.
आपल्याला आता संघटित राहणं गरजेचं आहे. आपण संघटित राहिलो तर आपल्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सुटणार आहेत. कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही म्हणतो मी, एका पक्षाचं नाव घेत नाही, तर ते पक्ष आता कायम निवडणुकीच्या मोडमध्ये असतात. ज्यावेळेस निवडणुका येतील त्यावेळेस आत्ताच माऊलींनी सांगितले की युवक कार्यकर्त्यांचा वापर करायचा आणि त्यांना यूज अँड थ्रो ही भूमिका राजकीय पक्षाच्या प्रत्येक नेत्याची आहे. मात्र तुम्ही सगळेजण यूज अँड थ्रो बनण्यासाठी जन्माला आलेले नाही, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेलो आहोत. जी लोक तुम्हाला वापरून फेकायची विचार करत असतील अशा लोकांना फेकून द्यायची हिंमत तुमच्यामध्ये यायची असेल तर तुम्हाला संभाजी आरमारमध्ये येणं गरजेचं आहे. तुम्ही जर एकटे असाल तर निश्चितपणे तुम्हाला वापर होणार आहे. मात्र तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणाऱ्या या मर्दांच्या संघटनेमध्ये असाल तर सोलापूर जिल्ह्यात नाही तर या महाराष्ट्रामध्ये कुठला मायचा लाल असा नाही की संभाजी आरमारच्या कार्यकर्त्याला वापरू शकते. कारण संभाजी आरमारच्या संघटित कार्यकर्त्यांची ताकद एवढी मोठी आहे की एखाद्या लोकप्रतिनिधीपेक्षाही मोठी ताकद संभाजी आरमारच्या सामान्य कार्यकर्त्याचे हे माऊलींनी तुम्हाला उदाहरणातून दाखवून.
सोलापूर शहरामध्ये दोन हजार आठ या दिवशी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातल्या सर्व जाती धर्मातल्या युवकांना एकत्र करून सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान प्रमाण मानून सोलापूर शहरामध्ये एक छोटंसं रोपटं दोन हजार आठ रोजी लावण्यात आलं आणि त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. सोलापूर शहर, जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुळजापूर तालुका असू द्या, अशा भागामध्ये संभाजी आरमारचं काम हे मोठ्या जोमाने सुरू आहे. सोलापूर शहरामध्ये जर तुम्ही बघितलं, सोलापूर शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा कुणावर अन्याय झाला, कुठलाही अपघात झाला, कुठल्याही पद्धतीची सोलापूर शहरामध्ये घटना घडली तर सोलापूर शहरातल्या शहरवासियांना कुठल्या आमदार, कुठल्या खासदार, कुठल्या लोकप्रतिनिधीचा आठवण येत नाही, तर ही संभाजी आरमारची पहिला आठवण येते. अशा पद्धतीचं काम आपण गेल्या सतरा वर्षापासून सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
या प्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शशिकांत शिंदे, अनंतराव नीळ, अमित कदम, सागर ढगे, ज्ञानेश्वर डोंबाळे, प्रमोद जगताप, राजशेखर बोरेगाव, बालाजी पवार, हकीम मुल्ला, शशिकांत पटणे, सिद्धाराम कोराळे, चिदानंद बंडगर, भीरू चिन्नेकर यांची उपस्थिती होती.